नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, तर लाडक्या बहिणीसाठी एक आनंदाची बातमी आहे. आज लाडक्या बहिणीच्या खात्यावर होणार पैसे जमा. बरेच दिवसापासून आपल्या लाडक्या बहिणी जून महिन्याच्या पैशाची वाट पाहत होत्या, तर आज तो टाईम संपलेला आहे. तर ते किती वाजेपर्यंत पैसे जमा होणार हे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. पण त्याआधी जर का तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर आज लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत, याविषयी आपण आज माहिती बघणार आहोत. मो तर त्याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. राज्यातील लाडक्या बहिणीसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. राज्यातील लाडक्या बहिणीच्या खात्यावर आज पैसे जमा होणार आहेत, याची फक्त माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेली आहे. राज्य मंत्रिमंडळाने बैठक पार झाल्यावर त्यांनी स्वतः माहिती दिल्यामुळे राज्यातील लाडक्या बहिणीच्या मनामध्ये आनंदाचे वातावरण आहे. तर बघूया संपूर्ण माहिती. गेल्या काही दिवसापासून लाडक्या बहिणी नेमक्या पैसे कधी मिळणार असे विचारले जात होते. आता याबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मोठी घोषणा केली आहे. आज झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी लाडक्या बहिणींना दिले जाणाऱ्या पुढच्या हप्त्याची माहिती दिली आहे. अजित पवार यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्य सरकारने नुकतेच एकूण तीन हजार सहाशे कोटी रुपयाची डी बी टी खात्यावर ट्रान्सफर केले आहे.